हा, thank you thank you.
आई की शुभेच्छा.
हो हो.
काय?
आहे की व्हिडिओ चालू आहे आमचा.
आईला तर माहितीच नाही. काय
ओके, धन्यवाद धन्यवाद. sangha Marathi manusच्या टीमच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळेत वेळ काढून शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद. आणि हो का माझ्या का नाही टाकून दिलेल्या लेखाचा आणि लाचर सुनाचा
हा,
लग्नाच्या
काय लग्नाची अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी हाय आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अॅनिव्हर्सरी आहे.
धन्यवाद. मग तसंच असतंय, सांगितलेली लाईन करायचीच असते. होय.
नाही बरं आई खरं
पडू द्यायची नाही.
तुम्हाला आंटीच्या वाढदिवसाच्या
बोलत निघल्या.
हा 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 हा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक. मी घेऊ का ते डायलॉग?
कुणाला?
कोणचं?
कुणाला?
नाही नाही, ते पुन्हा आहे ते.
हा.
अगं पण तुला हादरेक हादरेक कुणी सांगितलं होतं? हादरेक तुला येते का म्हणा?
आता ते म्हणायचं येत नाही, मग काय म्हणून टाकायचं, रिकामं व्हायचं अडाणी माणसाचं कसं असतं या त्यांना माहिती नाही येत.
आणि बस खाली का अॅनिव्हर्सरी म्हण की, अॅनिव्हर्सरी म्हण बरं. हा, अॅनिव्हर्सरी
अॅनिव्हर्सरी
काय?
अॅनिव्हर्सरी
अगं अॅनिव्हर्सरी का?
येत नाही म्हणलं मंडळीनं, येत नाही बरं का. हात जोडून नम्र विनंती तुम्हाला.
हा
ती काय मला कशाला बी बेजार करतोय, त्याचं काय ऐकू नका हो का.
ज्युनियर संघाच्या मम्मीला आणि ज्युनियर संघाच्या बापाला दोघाला पण अॅनिव्हर्सरीच्या कोटी कोटी शुभेच्छा.
धन्यवाद.
आमच्या मामीला आणि मामाला अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तेवढं म्हणत आहेत बघा मी.
धन्यवाद.
बघ इतकं हुशार लेकरू लागतंय.
अण्णा साहेबाला आणि ऋतुजाला लग्नाच्या वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
धन्यवाद.
आता हे किती वर्ष संपलं?
आता तिसरा वाढदिवस आहे, तिसरं वर्ष संपून आजपासून त्यांच्या लग्नाला चौथं वर्ष लागलं.
चौथं. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते बघा.
लागलं.
आज आज ना आंटीच्या मम्मीचा वाढदिवस आहे, तिच्या ध्यानात नाही पण आमच्या सगळ्याच्या ध्यानात आहे.
गप बस की.
बघा.
मग तिच्या बी मामीला मामीला आपल्या म्हणजे आपल्या मामीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मोठ्या आईला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
त्यांनी फोन कसा केला नाही पण?
आणि माझ्याकडून बी त्यांच्या मम्मीला आणि तुम्हा दोघाला अॅनिव्हर्सरीच्या आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्या
तर मी
आमच्या इनबाईला नवीन वर्षाच्या
हां
हम्म, अहो, आई वाढदिवसाच्या व.
काय न- तसं होत.
वाढदिवसाच्या
हा, आमच्या इनबाईला घाटनांदूरच्या अं, वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मोठ्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळं आपण म्हणून टाकलं.
आणि मोठ्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक. माझ्या
हा, जाऊ द्या.
घाला सासूबाईला घाला हार्दिक हार्दिक.
हा वा. हा, सासूबाईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तिकडच्या मामीला घाटनांदूरच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बाबू आई म्हणली की लगेच तू राहतच
मावशीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरे, सकाळ झाल्या शुभेच्छा करून आज मग आज स्पेशली जेवायला का आहे?
अ, शेंगदाण्याची चटणी.
आज पाच किलो चिकन आणायचंय.
आई थांब थांब थांब. शेंगदाण्याची चटणी
पाच किलो
आणि भाकरी.
हा. तेल चटणी भाकरी स्पेशल.
नाही नाही, शेंगा चटणी नाही, पात्रीची भाजी, सपक अं, भोपळ्याची भाजी आणि भाकरी,
हा. हा. हो.
वरण वरण
दुधी भोपळ्याची भाजी. वरण नाही आज, सपक भोपळा.
मी तर म्हणलं माहिती हे आणायचं असेल आज पाच किलो म्हणला होता, चिकन आणायचंय, बिर्याणी करायची.
हो.
मी म्हणलं कसा मा इकडला दिवस इकडं निघाला.
कोण म्हणलं होतं?
कोण म्हणलंय आईला माहिती
हाय, मला बी ऐकू दे की.
पोरीनं पोरीनं कोणी कोणी फोन केलता का नाही?
सगळ्यांनी केलता.
सगळ्यांना केलता,
सगळ्यांना केलता, सगळ्यांना.
मी
बहीण बाईनं केलता, पिंका आकानं केलता.
पिंक काकानं केलता. थोरल्या बाई साहेब मोबाईल नाही.
सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.
मोबाईल नाही त्यांच्याकडे त्यांना.
आता एक जणीकडे मोबाईल नाही, आता एक जणी झोपीत असल.
आता सगळ्यांनी सगळ्यांनी
ते बरोबर
आपल्या
शुभेच्छा
एक वाजता
नकुशाची मम्मी झोपीत असल, त्यांचा झोपीचा पहारा होत असल.
दिल्या.
नकुशा
सगळे
बरोबर येतं त्यांचं.
मम्मीला म्हणा, मम्मी लवकर उठ, मग तुला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते.
बरं थांबा, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या पण आपले नानाच नाहीत की इथं.
नाना गेले की टायमाला.
गेले का बघा.
हम्म.
मी बाहेरून हाक हाक मारली कसं करतोय आता आमची मग गाडी आणायला चाललोय.
आ तुम्हाला आईला हाक मारली की लगेच. ना ना
तुम्हाला बोलवलं की मॉनिटरला सांगावं लागतंय बरं.
बर ज्युनियर सांगा
बरं यात म्हणजे आता ह्यांचं लग्न होऊन तीन वर्ष झालं, तर ह्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये ह्यांचे कुरापती कारनामे काय काय कसं कसं घडलं, हे तीन वर्ष कसे गेले?
यायच्या कुरापत. मी एक सांगू का?
हा
एक गेले वाढदिवसाला आपल्या पुण्याला गेलता आम्ही ह्या टायमाला घाट पूजा हा मग तेच ना
नाही ग, लग्नाच्या ते त्यांच्या वाढदिवसाला नव्हते इथं, फक्त दोन वर्षानं लग्नाच्या इथंच असतेत की.
धाराशिववरून आले.
नव्हते
काय करू तुझं
अहो
अॅनिव्हर्सरी
लग्नाच्या
नव्हती, इथंच होती की बड्डेला गेलती की.
फक्त बर्थडेला.
हा, माझ्या बड्डेला गेलती ती.
आर दाद्या तू का वनवासी परदेशी झाला ये इकडं.
आणि त्या टायमाला हे गोंडा सोन्यासारखं हे ज्युनियर सांगा तिथं नव्हता, तिच्या पोटात होता. खरं आहे का नाही? खरं सांग, तसं बघू नको, खरं सांग. हा
होतो म्हणा ग मोठ्या का होतो
मग काय बघायला जात बघा, मग असंच आहे माय.
बघ कसा दातावर दात खायला असतोय ते.
दादू या की माय मला तसं काम करायला लागला इतक्या लांबून.
हम्म. सांगा की लवकर आई कुरापती,
काय सांगू काय
बोला.
मला
सांगू?
मला देतो रोज, मला देतो.
जायचंय भाकरी कराय.
जानू दीदीला दिले.
आता ही तीन वर्ष त्यांचे कसे
हा
इकडे काय मला ए दाद्या
कसे गेले, कसे कसे नाही.
कसे गे कसे कसे गेले म्हणजे चांगले गेले काही, झंझटीत गेले काही,
तुझ्या मामीला दिले, तिला दे ना मी. काय सांगू
टोल्यामध्ये गेले का?
काही कशा कशात गेले आले काठीत काठीत हितवर.
सांगू की शाळेला दाखवायला
हा पण आता तरी दिवस चांगला जाऊ द्या रे बाबा, तुम्हाला हात जोडून विनंती माझी.
आजचा दिवस चांगला जाऊ द्या.
सकाळी शिवी दिली की मला.
हा
ओय आई,
सकाळ सकाळ दिली शिवी मला.
हा
हं.
आजचा दिवस चांगला जाऊ द्या म्हणावं, तीन वर्ष भांडण झालं.
ला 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 आजच्या दिवसात तीर मारायचा असतो.
काय तर तीन वर्ष भांडणं केले ते केले, आता तरी चांगला जाऊ द्या दिवस दिवस बाबा.
ला ला ली ला.
अरे गेली की.
आ, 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 करतोय.
चला मग ह्या गोष्टीवर रानात चला आता.
चला आता लवकर राहणार जाऊ द्या आम्हाला, बघू द्या करू द्या आंघोळ बिंघोळ.
ला ला ली ला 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 ला.
काय आणखीन वापसन फिपसन काय आहे रानामध्ये?
वापसा नाही.
काहीच नाही.
अरे अहो खुरपा येईन की हडकत.
मग
काय ऊनच पडलं आणखीन झाकलं नाही तर.
होतय त्याला काय
गपकन गुजर.
वापसा नाही व्हायचा आज.
होतय वापसा तिकडं हाय म्हणून ते लिशाला
गप बसा कुमार ना. अयो आंघोळ बिंघोळ कानाला लागलं माझ्या, आंघोळ बिंघोळ केलंय, सगळं केलंय कुमारनं.
कुमारचं लय असतंय.
हा अरे गजावा
चला चला, आज तुम्हाला माझ्या अॅनिव्हर्सरीच्या निमित्तानं सगळ्याला एक एक पार्लं चॉकलेट चार मला.
मग हो आणि दहा पैशाला पाच पैशावाला दे की घेऊ.
हो. आणि ते आता
राज ह्यालाच म्हणतात राजा उदार झाला ना हाती बोकरा दिला.
काय द्यायचं? काय सगळ्या म्हणजे दहा रुपये देतो.
आंकल्या
गपचिप सकाळ सकाळ दहा रुपये जायचे, जाता माशीतून जायचं, दहा रुपयाचे चार ने चार नेवाले पार्ले चॉकलेट घेऊन यायचे, सगळ्याला वाटायचे.
बाबा बाबा बाबा
वाटून राहिले की मला दोन तीन ठेवायचे.
बाबा बाबा.
नाही तर सगळेच त्याला देऊन टाका.
अरे ती दत्त मामा म्हणे
तुम्ही कधी खाऊच नका.
हा.
आता आपल्या आपल्या कामाला लागा, माझे पैसे द्या आणि मग तुम्हाला चॉकलेट देतो.
हो.
आकल्या आकल्या काय आकल्या आंकल्या तुला येत नाहीत ना वाटणीला.
हं. बोल. काय पुष्कळ.
आम्ही सगळ्याच घेतात सहा सहा सात सात एक दोन तीन चार पाच दहा दहा वीस
आता येतेतच किती
ए का बसा नाना आले आता गाडी घेऊन.
हा नाना नाना
आले का? त्यानं म्हणलं तर होतं त्यानं नुसतं चालवा, म्हणजे त्याला क कळाला असतं पुन्हा माझा हबाडा कसा आहे ते.
आरड आरड जरा मोठ्या आरड.
येतात येतात येतात.
आलाव का
नाना ओ. येताल.
नाही काय सुधारलं यायचं.
अहो इकडे या की आमचा आमचा आज अॅनिव्हर्सरीचा काय म्हणते ती आहे ना, या
दिवस आहे आज दिवस आहे.
अहो नाना, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा ही द्याव्या तर तुम्ही तर कुठं बाहेरच पळायला लाव की.
का खळबुटवानी तोंड करून वटवट करतेस का? काय म्हण?
बाया, अहो त्यांना शुभेच्छा द्या.
हा
इकडे या.
त्याला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा काय म्हणते ती द्या की.
हा हा
हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणा की नाना.
नानाच लागते.
हा.
लग्नाच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
Thank you thank you.
नाना सगळे ऍक्शन घेते तर thank you बी आपणच, शुभेच्छा बी आपणच.
नाना नाना गिफ्ट का आणणार माहितीये का? पाच नंबर बिडी कट्टा आणि माचीस.
ह्याला द्यायला ना काय द्यायचं तुला?
घाबरलं की नाना.
ते हातात बिडी घेऊन बसला होता की.
त्याला दोन बिड्या.
तुझ्या मायबापाचा बर्थडे आहे नाच.
मित्रांनो पेन उचलता काढून.
हा नाच. हा, हा, हा. नाच बरं, तुझ्या मायचा आणि बापाचा बर्थडे आहे.
बड्डे हाय भावाचा जलस साऱ्या गावाचा
हा. धग,
पुढच्या वर्षी
काय.
धग,
बोलन की.
हा.
धग, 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 धग,
एकदा तर सगळे पेन काढले होते. बरं काढा आता एवढा गिफ्ट.
गाडीमध्ये जर मोबाईल जरी चालू असला ना, फोनवर बोलू लागलं कोणी, आवाज ओपन असला, त्यालाच नाचते असं असं करतंय. त्याला वाटतं गाणं चालू
माझ्या हातावर काढ नको का पटकन.
माझी एक गेली बाई वही.
आई तसं नाही. Sorry sorry sorry.
काय तर ह्यांनी माझ्या अंगावर विचारलेलं तर काय.
चला उठा बघा आता काम काम बघा उठा.
ए चला आता काम बघा.
चला चला
चला मला भाकरी करायची.
चला करायची आम्हाला.
काय तर पोटात कावळे वरडायला लागले.